मी चॅलेंज देतो, तू आमदार कसा होतो तेच बघतो, हे वाक्य महाराष्ट्राच्या राजकारणात आजही कुणी विसरलेले नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला खुद्द अजित पवारांनी भरसभेत हे चॅलेंज दिलं होतं आणि महाराष्ट्राने पाहिलं की जेव्हा अजित पवार मनावर घेतात तेव्हा काय होतं. त्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांची यंत्रणा अशी फिरली की पुरंदरच्या गडावर आमदार विजय शिवतारेंना पराभव स्वीकारावा लागला. अजित पवारांनी हे सिद्ध केलं की पुण्याच्या राजकारणात त्यांच्या शब्दाला किंमत आहे. आता खूप वर्ष उलटून गेली आहेत, पुलाखालून खूप पाणी वाहून गेलंय. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत विजय शिवतारे पुन्हा एकदा निवडून आले आहेत, हे खरं आहे. पण म्हणून अजित पवारांचं महत्त्व कमी झालंय का? तर अजिबात नाही. तर उलट सत्तेत आल्यानंतर अजित पवारांची प्रशासनावरील पकड आणखीनच मजबूत झाली आहे. पण अचानक नक्की आमदार विजय शिवतारे अजित पवारांवर टीका का करत आहेत? पुणे जिल्हा परिषदेत नक्की सध्या काय घडत आहे? आमदार विजय शिवतारे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांचा हा जुना संघर्ष नक्की काय आहे? हे सर्व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सध्या चर्चेचा विषय ठरला आहे ते विजय शिवतारे यांचं भोरमधलं एक स्फोटक विधान. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारात बोलताना विजय शिवतारे यांचा तोल गेला आणि त्यांनी अजित पवार आणि शरद पवार यांच्यावर टीका करताना नेतेच दळभद्री असे शब्द वापरले. हा शब्दप्रयोग अजित पवारांसारख्या नेत्यासाठी वापरणं हे राजकीय वर्तुळात अनेकांना रुचलेलं नाही. विजय शिवतारे यांचा आरोप आहे की पवारांनी राज्याची सत्ता भोगली, पण पुरंदरच्या जेजुरी गडाचा विकास, तिथलं पाणी आणि विमानतळासारखे प्रश्न रेंगाळत ठेवले. पण आपण जर फॅक्ट चेक केले तर चित्र वेगळं दिसतं. अजित पवार हे कामाचा माणूस म्हणून ओळखले जातात. बारामतीचा विकास असो किंवा पुण्याचे पूल, मेट्रो आणि रस्ते असो, अजित पवारांच्या विजनशिवाय हे शक्य नव्हतं. त्यामुळे शिवतारे जेव्हा दळभद्री म्हणतात तेव्हा ते विकासाच्या मुद्द्यावर बोलतायत की केवळ राजकीय द्वेषापोटी बोलतायत हा प्रश्न उपस्थित होतो. या वादात आता आणखी एक नवीन आणि रंजक वळण आलं आहे, ते म्हणजे आमदार रोहित पवार यांची एंट्री. खरं तर सध्याच्या राजकारणात अजित पवार आणि त्यांचे पुतणे रोहित पवार हे दोन वेगवेगळ्या पक्षाचे नेते आहेत. त्यांचे पक्ष वेगळे आहेत आणि विचारही वेगळे आहेत. पण जेव्हा आमदार विजय शिवतारेंनी पवार घराण्यावर आणि अजितदादांवर खालच्या पातळीवर टीका केली तेव्हा आमदार रोहित पवार यांनी पक्षभेद विसरून विजय शिवतारेंना सुनावलं. रोहित पवार म्हणाले, तीनदा आमदारकी आणि पाच वर्षे मंत्री असूनही मतदारसंघाचा विकास करू न शकणाऱ्या आमदार विजय शिवतारे यांनी आदरणीय पवार साहेब आणि अजितदादा यांच्यावर टीका करण्याची आपली राजकीय पात्रता आहे का हे आधी तपासलं पाहिजे. श्री क्षेत्र जेजुरी गडासाठी अर्थसंकल्पात घोषणा करून तीनशे पन्नास कोटीच्या विकास आराखड्यास मान्यता देऊनच अजितदादांनीच निधी दिला याचा विसर बहुतेक त्यांना पडला असावा. त्यामुळे टीका करताना शिवतारे साहेब यांनी जिभेला लगाम लावण्याची गरज आहे, अन्यथा पोपटासारखं मिठू मिठू बोलणाऱ्यांचं काय होतं याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहेच. हे खूपच सूचक आहे. जरी घरात भांडणं असली तरी जेव्हा बाहेरचा कुणी अंगावर येतो तेव्हा बारामतीची एकजूट आपल्याला दिसून येते. अजित पवारांचं राजकीय वजन किती आहे हे यावरून सिद्ध होतं की त्यांचे राजकीय विरोधक असलेले त्यांचे पुतणेही त्यांच्या सन्मानासाठी आता उभे राहतात.
विजय शिवतारेंसाठी हा एक मोठा इशारा आहे की त्यांची लढाई आता फक्त अजित पवारांशी नाही तर संपूर्ण पवार कुटुंबाशी आहे. आता आपण थोडं मागे जाऊया, ज्याच्या इतिहासावर नजर टाकूया, ज्यामुळे हा संघर्ष समजायला सोपा जाईल. विजय शिवतारे आणि अजित पवार यांचं वैर हे काही आजचं नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा युतीचं सरकार होतं तेव्हा विजय शिवतारे मंत्री होते. पण पुण्याचे पालकमंत्री कोण होतं तर गिरीश बापट. पण जिल्हा नियोजन समितीमध्ये आणि एकूणच प्रशासनात अजित पवारांचा शब्द तेव्हाही चालत होता आणि आजही चालतोच. विजय शिवतारे सतत तक्रार करायचे की अजित पवार निधी देत नाहीत आणि कामही अडवतात. यातूनच त्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामतीत सुप्रिया सुळेंच्या विरोधात मोहीम उघडली. त्याचा परिणाम काय झाला तर अजित पवारांनी ते सगळं लक्षात ठेवलं आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत विजय शिवतारेंचा पराभव केला. अनेकांना वाटेल की दोन हजार चोवीसच्या विधानसभेत विजय शिवतारे पुन्हा निवडून आले म्हणजे त्यांनी अजित पवारांवर मात केली. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभेला विजय शिवतारेंनी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात बंड पुकारलं होतं. मी अपक्ष लढणार आणि पवारांना नडणार अशी गर्जना त्यांनी केली होती. पण तेव्हा अजित पवारांनी आपली स्ट्रॅटेजी वापरली आणि महायुतीतील नेत्यांमार्फत म्हणजेच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामार्फत दबाव आणला. तेव्हा विजय शिवतारेंनी आपली तलवार म्यान केली, त्यांना माघार घ्यावी लागली. हे काय दर्शवतं? हे दाखवतं की जेव्हा आरपारची लढाई असते तेव्हा अजित पवारांचं पारडं जड ठरतं. आता विधानसभेत विजय शिवतारे निवडून आले असले तरी ते महायुतीचा भाग आहेत आणि महायुतीत अजित पवारांचं स्थान कमांडिंग आहे. आता खरी लढाई आहे ती पुणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची. विजय शिवतारे दावा करत आहेत की ते पंचवीस ते तीस जागा जिंकतील आणि जिल्हा परिषदेची चावी त्यांच्याकडे असेल. पण आकड्यांकडे जर आपण पाहिलं तर हा दावा किती पोकळ आहे हे आपल्या लक्षात येतं. पुणे जिल्हा परिषद हा अजित पवारांचा बालेकिल्ला नाही तर तो अभेद्य गड आहे. दोन हजार सतराची ती निवडणूक आठवा, जेव्हा राज्यात भाजपची लाट होती, सगळीकडे कमळ फुलत होतं. पण पुण्यात काय झालं? राष्ट्रवादी काँग्रेसने पंच्याहत्तरपैकी चव्वेचाळीस जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवलं. भाजपला फक्त तेरा आणि शिवसेनेला अवघ्या नऊ जागा मिळाल्या. दोन हजार बारामध्येही राष्ट्रवादीची सत्ता आली होती. हे आकडे सांगतात की ग्रामीण भागात, गावखेड्यात, वाडी वस्तीवर अजित पवारांचं नेटवर्क किती तगडं आहे. Jilha Parishad, सोसायट्या, दूध संघ हे सगळं अर्थकारण अजित पवारांच्या हाताखालीच चालतं. या निवडणुकीत आणखी एक फॅक्टर अजित पवारांच्या बाजूने जमेचा आहे, तो म्हणजे काका पुतणे समीकरण. वरवर जरी शरद पवार गट आणि अजित पवार गट वेगळे दिसत असले तरी जिल्हा परिषदेच्या राजकारणात स्थानिक पातळीवर हे दोन्ही गट एकमेकांना पूरक ठरू शकतात, कारण दोघांनाही भाजप किंवा शिंदेच्या शिवसेनेला आपलं क्षेत्र बळकावू द्यायचं नाहीये. जर असं झालं तर विचार करा, अजित पवारांचं प्रशासकीय कौशल्य आणि शरद पवारांचा जनाधार एकत्र आला तर विजय शिवतारेंना जिंकणं मुश्किल होईल. अजित पवारांना हे पक्क माहिती आहे की विधानसभेत काय झालं यापेक्षा जिल्हा परिषदेत काय होणार हे जास्त महत्त्वाचं आहे, कारण तिथूनच ग्रामीण राजकारणाची रसद पुरवली जाते. त्यामुळेच विजय शिवतारेंच्या रोजच्या टीकेला अजित पवार सध्या उत्तर देत नाहीत. विजय शिवतारे हे नक्कीच एक लढवय्ये नेते आहेत. त्यांनी शून्यातून विश्व उभं केलंय, यात वाद नाही.
पण त्यांची तुलना जेव्हा अजित पवारांशी होते तेव्हा फरक स्पष्ट दिसतो. अजित पवार हे स्टेट लीडर आहेत, तर विजय शिवतारे हे रिजनल लीडर आहेत. अजित पवार आज राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमंत्री आहेत. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्याकडे आहेत. अशा नेत्याला दळभद्री म्हणणं हे विजय शिवतारेंच्या राजकीय अपरिपक्वतेचं लक्षण मानलं जात आहे. कदाचित त्यांना असं वाटतंय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या पाठीशी आहेत. दोन हजार सव्वीसची ही जिल्हा परिषद निवडणूक म्हणजे अजित पवारांसाठी फक्त निवडणूक नसून ती प्रतिष्ठा आहे. विजय शिवतारे म्हणतात की सत्तेची चावी आमच्याकडे असेल की दोन हजार एकोणीस प्रमाणे पुन्हा एकदा विजय शिवतारेंना राजकीय धडा मिळणार, हे पाहणं आता रंजक ठरेल. पण एक गोष्ट नक्की, अजित पवार सध्या शांत आहेत आणि ही शांतता विजय शिवतारेंसाठी आणि त्यांच्या समर्थकांसाठी धोक्याची घंटा असू शकते. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचं वर्चस्व पुणे जिल्हा परिषदेवर कायम राहील की विजय शिवतारे खरोखरच काही बदल घडवू शकतील? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.